त्यांचे आभार मानतो की त्यांची मुक्ताईनगर आणि बोदवडमध्ये पहिल्यांदा रॅली झाली आणि त्या रॅलीमध्ये त्यांच्या पायाला पहिले गोळी लागलेली होती आणि त्या गोळी लागलेल्याच्या ठिकाणीच पुन्हा त्या बोदवडमध्ये त्यांच्या पायाला इजा झाली. ते तिथूनच जळगाव एअरपोर्टला जाऊन मुंबईला रवाना होणार होते, परंतु मी त्यांना विनंती केली की आमच्या पाचोऱ्याची जनता ही आपल्याला पाहण्यासाठी आतुर झालेली आहे, त्यांचा उत्साह गगनाला भिडलेला आहे, त्याच्यामुळे आपण फक्त पाचोऱ्यापर्यंत या, सगळ्यांना रामराम करा आणि आपण लगेच जा, अशा पद्धतीची विनंती केली. ती विनंती त्यांनी मान्य केली आणि मुक्ताईनगरहून थेट ते पाचोऱ्याला आले. पाचोऱ्याला आल्याच्या नंतर मी त्यांच्याशी चर्चा केली. त्यांनी मला हेलिकॉप्टरमधूनच विनंती केली की मला कृपा करून, मला चेस्ट पेन होते, पायात पण इजा झालेली आहे, मला जर का ग्राउंडमध्येच एक चक्कर मारून आपण रवाना जर केलं तर खूप बरं होईल, मला हॉस्पिटलला जाणं खूप गरजेचं आहे. खरं म्हणजे त्यांचा दौरा हा पाचोरा, भडगाव, एरंडोल आणि चोपडा अशा चार ठिकाणी त्यांचा पुढचा दौरा होता, परंतु दुर्दैवाने त्यांच्या छातीत पेन झाल्यामुळे आपणही त्यांना जास्त फोर्स करणं चुकीचं होतं, कारण शेवटी ते एक हिरो आहे, त्यांना त्यांच्या जीवाची काळजी आहे, आपल्याला देखील त्यांची काळजी घेणं गरजेचं होतं. नाही तर मग आपण फक्त आपल्या आग्रहाखातर त्यांना फिरवणं आणि त्यांना जर का जीवाला काही कमी जास्त झालं तर आपल्याला परमेश्वरही माफ करू शकणार नाही. म्हणून मी जास्त आग्रह न करता त्यांना फक्त माझ्या आग्रहास्तव ते दहा पंधरा मिनिटं आले. छत्रपती संभाजी महाराज चौकाजवळच आपण राऊंड मारला आणि ते लगेच दहा मिनिटात हेलिकॉप्टरमध्ये बसून आणि रवाना झाले. त्याच्यामुळे मी त्यांना मनापासून धन्यवाद देईल की निदान तब्येतीची परिस्थिती अशी असताना सुद्धा माझ्या आग्रहास्तव ते पाचोऱ्याला आले आणि पाचोऱ्याच्या जनतेला अभिवादन करून मला शुभेच्छा देऊन गेले. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो.